जर तुम्हाला इंग्रजी बोलायला शिकायचं असेल ना, तर या दोन भाषांवर मास्टरी मिळवा आणि तुम्ही आजच इंग्रजी बोलायला शिका. येस, 60 ते 70% इंग्रजी या दोन टेन्सेसमध्ये बोलले जाते. आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला हे दोन्ही टेन्स कम्प्लिटली शिकवणार आहे. या टेन्सेसमध्ये कसं बोलायचं, कसं प्रश्न विचारायचं, हे सगळं आज आपण शिकणार आहोत. सो बघा, या दोन टेबलच्या मार्फत मी तुम्हाला हे शिकवणार आहे. सो सिम्पल प्रेझेंट टेन्स म्हणजे काय, तर तोची भाषा. सिम्पल पास्ट टेन्स म्हणजे काय, तर लची भाषा. सो सिम्पली आता इथे मी सगळे सब्जेक्ट घेतले. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे कुठल्याही प्राण्यासाठी जर उल्लेख असेल, मी म्हणताना जरी तो म्हटला पण तो जर प्राणी आहे तर तुम्ही इट म्हणा. यू म्हणजे तू, वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते, त्या, ती. अनेक गोष्टींना तुम्हाला जर डिस्क्राईब करायचं असेल तर तुम्हाला दे म्हणायचं आहे. ओके, सो या पद्धतीने इकडे पण सब्जेक्ट आहे. आत्ता आपण वन बाय वन ह्या टेबलच्या थ्रू कसं इंग्रजी बोलता येईल ते बघूया. सो सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे बघा, हा मी आहे, मी जसं बोलेन तुम्हाला इंग्लिश बोलायचं आहे. सो सिम्पली मी, आता मला ह्या मीची क्रिया तुम्हाला बोलायची आहे. तोच्या भाषेत जेव्हा इंग्लिश बोललं जातं तेव्हा क्रियापदाचं नेहमी पहिला रूप वापरायचं. लक्षात आलं? मी सिम्पल सेंटेन्स घेतोय, सिम्पल सिम्पल वाक्य घेतोय. जसं मी म्हटलं मी जातो, तुम्ही काय म्हणणार? I go, right. आता ह्याला तुम्ही वाढू शकता, मी जिमला जातो, I go to the gym. मी मित्रांसोबत जिमला जातो, I go to the gym with my friends. लक्षात आलं? तुम्ही हवं तितकं वाक्य वाढू शकता, जोडी तोडायची नाही. पुढचं वाक्य बघा, मी म्हटलं तो बोलतो. आता बोलण्याला काय म्हणणार? स्पीक्स. He speaks. <coughs> Sorry, तो इंग्रजी बोलतो, He speaks English. तो इंग्रजी छान बोलतो, He speak English well किंवा नाईस. लक्षात आलं? शी, ती वाचते, She reads. ती इंग्रजी वाचते, She reads English. ती दररोज इंग्रजी वाचते, She reads English every day or daily. तो उडी मारतो, It jumps. तो 2 मीटर उडी मारतो, It jumps 2 meter. लक्षात आलं? ऑर फार तुम्ही म्हणू शकता. सो सिम्पली तुम्हाला फक्त काय करायचंय, तोच्या भाषेत जो सब्जेक्ट आहे तो काय करतोय ते सांगायचं आहे. याने होतं तुमचं साधं वाक्य तयार. आता इथे बघा, तू, मी म्हटलं तू बघतोस, you watch.
तू पिक्चर बघतोस. You watch movies. आम्ही साजरा करतो. We celebrate. काय साजरा करतो? आम्ही वाढदिवस साजरा करतो. We celebrate birthday. ते धावतात. They run. ते सकाळी धावतात. They run in the morning. ते सकाळी धावतात किती वाजता? 6 वाजता. They run at 6 in the morning. So simply तुम्हाला जोडी तोडायची नाहीये. लक्षात आलं? याने कुठलंही साधं वाक्य तयार होऊ शकतं. आता हीच वाक्य जर तुम्हाला लच्या भाषेत म्हणायची असतील, जसं की आता मी म्हटलं मी जातो आणि मला आता म्हणायचं मी गेलो, मी काय म्हणणार? I went. So तुम्हाला सिम्पली सेम वाक्य असतात, फक्त लची भाषा वापरायची असेल तुम्हाला काय करायचं असतं, फक्त सेकंड रूप पाठांतर पाहिजे प्रत्येक क्रियापदाचं. मी गेलो, सो इथे जातो, इथे ती क्रिया झालेली आहे. So I went to the gym. लक्षात आलं का? ही, तो. आता याच्या पुढे समजा तुम्हाला काहीतरी म्हणायचं आहे, तुम्हाला म्हणायचं आहे लिहितो, पण त्याने लिहिलंय, तो त्याने लिहिलं, तुम्ही काय म्हणणार? He wrote. He wrote म्हणजे त्याने लिहिलं, त्याचं लिहून झालंय. काय लिहून झालंय? He wrote a poem. त्याने कविता लिहिली. लक्षात आलं का? शी, तिने काय केलं? ती गायली. She sang. ती गायली. She sang. आता ती काय गायली? She sang national anthem. राष्ट्रगीत गायली. लक्षात आलं? कोणासमोर गायली? तर सगळ्या ऑडियन्स समोर, in front of audience. So अशा पद्धतीने तुम्ही वाक्य वाढवू शकता, पण तुमचा बेस तोच राहील. लक्षात आलं? इट, समजा तुम्हाला काय म्हणायचंय, इट, तो चालतो, it walked. तो चालला, it walked. लक्षात आलं? तो चालला. यूच्या पुढे तुम्हाला समजा म्हणायचं तू खाल्लंस, you ate. You eat म्हणायचं नाही. समजा तुम्हाला म्हणायचंय तू 3 बर्गर खाल्लेस, you ate three burgers. We, आम्ही राहिलो, we lived. आम्ही कुठे राहिलो, किती वर्ष राहिलो? आम्ही तिथे 12 वर्ष राहिलो. We lived there for 12 years. So lived. They, त्याच्या पुढे तुम्हाला काय म्हणायचंय? त्याने पाठवलं, they sent.
त्याने पाठवलं. काय पाठवलं? They sent. कोणाला पाठवलं? आम्हाला. They sent us invitation card. So simply जोडी तोडायची नाही, तुमची कुठली पण वाक्य तयार होते. सो एकच गोष्ट तुमच्या लक्षात आली. पण याने काय होतील? याने फक्त तुमची वाक्य तयार होतील, सिम्पल. पण जर तुम्हाला हीच वाक्य प्रश्नार्थक मध्ये बोलायची असतील तर इंग्रजीमध्ये खूप सोपं आहे. तुमचा बेस तयार झाला, लक्षात आलं? इथे अजून एक ग्रॅमॅटिकल गोष्ट लक्षात ठेवा. तोच्या भाषेत सब्जेक्ट जर ही शी इट आला ना, तर तुम्हाला येस बोलायचं असतं, हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे स्पीक बोलायचं नाही, स्पीक्स असं बोलायचं असतं. आता बघा, ह्या सगळ्या जोड्या तशाच राहतील. ओके, आता तुम्हाला जर प्रश्न विचारायचा आहे, मी जातो का, बरोबर? तर जर प्रश्न विचारायचा असेल ना, तर या जोडीच्या पुढे तोच्या भाषेमध्ये फक्त तुम्हाला do use करायचं आहे. बघा, प्रश्न झाला, Do I go? मी जातो का? सिम्पल. He speaks. तुम्ही म्हणाल, मग इथे पण तसंच करायचं का? Do he speak? Yes. तुम्ही लिहिताना तुम्ही डूच लिहिणार, पण ग्रामर काय म्हणतं की हा जो येस आहे ना, तो इकडे घेऊन या. आणि त्यामुळे तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, ही, शी, इट असेल तर तुम्हाला नेहमी डज लिहायचं आहे. So does he speak? तो बोलतो का? Does she read? ती वाचते का? Does it jump? तो उडी मारतो का? सो सिम्पल, त्या जोडीच्या अगोदर डज लिहायचं आहे. इथे ह्या तिघांसाठी पुन्हा तुम्हाला डूच पुढे लिहायचं आहे. लक्षात आलं का? सो do you watch? तू बघतोस का? Do we celebrate? आम्ही सेलिब्रेट करतो का? Do they run? ते धावतात का? सो सिम्पली ह्या जोडीच्या अगोदर डू डजचा वापर केला की तो प्रश्न होतो. आता तुम्ही म्हणणार की सर, मग इकडे पण तेच करायचं का? इकडे पण तोच असा कुठला शब्द असतो का? तर येस, जसं इकडे do does वापरतो की नाही, तसं लच्या भाषेमध्ये आपण काय वापरतो? डीड वापरतो. सो सुरुवातीला तुम्ही फक्त डीड वापरलात की तो प्रश्न होतो. पण याच्या ठिकाणी ना थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. Did I went म्हणजे तुम्हाला वाटेल मी गेलो का, तर हे रॉंग आहे. कारण जेव्हा तुम्ही डीड वापरला ना, त्यावेळी हा वेंट मधला भूतकाळ काढला तुम्ही आणि अशा वेळी तुम्हाला म्हणावं लागतं did I go? Did I go? मी गेलो का? मग तुम्ही इकडे लक्ष देऊ नका, तुम्ही सिम्पली इकडे या. तुम्हाला फक्त इतकं समजलं पाहिजे की जर मला लच्या भाषेत प्रश्न विचारायचा असेल, मी ते डीड वापरेन. मला तोच्या भाषेत प्रश्न विचारायचा असेल तर मी इकडे डू वापरेन. म्हणजे सिम्पली तुम्ही हाच टेबल लक्षात ठेवा. Did I go? मी गेलो का? Did he speak? तो बोलला का? Did she read? तिने वाचलं का? Did it jump? त्याने उडी मारली का? Did you watch? तू बघितलंस का? Did we celebrate? आम्ही सेलिब्रेट केला का? Did they run? ते धावले का? सो सिम्पली तुमच्या लक्षात आलं, फक्त ही जी जोडी आहे ना, ती फक्त साधी वाक्य बोलतानाच वापरली जातात. जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल, तुम्हाला हा जो वेंट आहे त्याचं काय करावं लागेल? तुम्हाला पहिलं रूप. लक्षात आलं? सो याने तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारता येईल. डीड आणि do use करून. म्हणजे सिम्पली ऍक्च्युली एकच रचना आहे. कुठलीही रचना तुम्ही, फॉर एक्झाम्पल, तुम्ही असं म्हटलं की ती, शी खेळते, She plays, बरोबर? ती खेळते. आता जर तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल, ती खेळते का, तुम्ही फक्त इथे डज वापरणार. लक्षात आलं? पण डज वापरला तर हा एस काढून टाकणार आहात. समजा तुम्हाला ती खेळली का असं विचारायचं आहे, डजच्या ऐवजी तुम्ही काय वापरा? Did. Did she play? So हे तसंच राहतं. लक्षात आलं का? सो याने तुम्ही कुठलाही प्रश्न विचारू शकता. आत्ता समजा तुम्हाला निगेटिव्ह प्रश्न बनवायचा असेल, निगेटिव्ह वाक्य बनवायचं असेल, जसं तो जातो, I go, पण तो जात नसेल तर? सो सिम्पली हा डू आहे ना, आतमध्ये टाका. I don't go म्हणजे मी जात नाही. He speak, तो बोलतो. He speak English, पण तो जर इंग्रजी बोलत नसेल तर? येस, हा डज not आतमध्ये टाका. He does not speak, तो इंग्रजी बोलत नाही. He does not speak English. ती वाचत नसेल तर? She does not read. तो उडी मारत नसेल तर? It does not jump. लक्षात आलं का? समजा तुम्हाला इकडे म्हणायचं असेल, तो बघत नाही, You don't watch. आम्ही सेलिब्रेट करत नाही, We do not celebrate. ते धावत नाही, They do not run. So simply तुम्हाला फक्त डू इथे टाकायचं आहे. आता मला सांगा, जर तुम्हाला असं म्हणायचं असेल तर मी गेलो नाही, तो बोलला नाही, तिने वाचलं नाही, त्याने उडी मारली नाही, असं जर तुम्हाला लच्या भाषेत नाही म्हणायचं असेल तर? व्हेरी गुड, फक्त तुम्ही हा जो डी आहे ना, डीड, तो आतमध्ये टाका. लक्षात आलं का? हा जो डीड आहे तो तुम्हाला आतमध्ये टाकायचा आहे. म्हणजे सिम्पली, पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रश्न बनवायचा असेल, लची भाषा आहे पण तुम्हाला सेकंड फॉर्म यूज करायचा नाही. बरीच मुलं इथे चुकतात. तुम्हाला नेहमी प्रेझेंट फॉर्मकडेच बघायचं आहे. <clears throat> लक्षात आलं का? So simply, I didn't go, मी गेलो नाही. He didn't speak, तो बोलला नाही. She didn't read, तिने वाचलं नाही. It didn't jump, त्याने उडी मारली नाही. You didn't watch, तू बघितलं नाहीस. We didn't celebrate, आम्ही सेलिब्रेट केलं नाही. They didn't run, ते धावले नाही. सो सिम्पली एकच कॉन्सेप्ट आणि तुम्ही काही बोलू शकता. लक्षात आलं? त्यानंतर याच भाषेमध्ये तुम्ही कुठलाही प्रश्न विचारू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला आता असं विचारायचं असेल, तू, हा तू आहे आणि तुम्हाला असं विचारायचं असेल की तू काय बघतोस? आता तुमच्याकडे तर you watch ही जोडी आहेच, बरोबर? पण जेव्हा प्रश्न असेल ना, तुम्हाला डू बाहेर काढायचं आहे. सो do you watch तर तयार आहे तुमच्या समोर, पण प्रश्न कायचा आहे? सो तुम्ही म्हणायचं, What do you watch? लक्षात आलं का? तू काय बघतोस?
समजा हा प्रश्न तुम्हाला कायच्या ऐवजी तू कधी बघतोस असा प्रश्न असेल, सो तुम्ही म्हणणार when do you watch. पण समजा तुम्हाला भाषेत लची भाषेमध्ये प्रश्न विचार आहे, तू काय बघितलंस, तर सिम्पली वाक्य तेच, व्हॉट आणि डूच्या ऐवजी फक्त काय होईल? Yes, what did you watch. लक्षात आलं का? सो सिम्पली जेव्हा तुम्हाला कुठलाही प्रश्न विचारायचा असेल, तुमचं डू आणि डीड हे तयार पाहिजे. तू काय विकलस? What did you sell. तू काय खरेदी केलंस? What did you buy. आता या ठिकाणी प्रत्येक वेळी यू यायला पाहिजे का? असं काही नाहीये. तुम्ही या ठिकाणी तिने काय खरेदी केलं असंही म्हणू शकता. What did she buy. Subject change करू शकता. बरं, तिने खरेदीच केलेलं आहे का? असंही नाहीये, बरोबर. तिने काय खाल्लं? सो तुम्ही म्हणू शकता what did she eat. So तुम्ही क्रियापद बदलू शकता. सिम्पली वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही हजारो वाक्य तयार करू शकता. पण ती हजारो वाक्य बनवण्यासाठी तुमची ही जी कॉन्सेप्ट आहे ना, ती क्लिअर असायला पाहिजे. आता प्रयत्न करा, हे जे मी तुम्हाला आता कॉन्सेप्ट सांगितलेले आहेत की नाही, एखादा प्रश्न एखादं वाक्य बनवायचा जरूर प्रयत्न करा आणि ते वाक्य कॉमेंट बॉक्समधून माझ्यापर्यंत येऊ द्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायचं आहे आणि येस, सबस्क्राईब केलं नसेल, कारण जवळपास 60 ते 70% जे वॉच टाईम आहे ते जे अनसबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडून होत आहे. म्हणजे तुम्ही चुकून म्हणा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर हा जो आकडा आहे ना आपला आत्ता जवळपास 2 लाखाच्या जवळ पोहोचतोय, तो तुम्हाला 3 ते 4 लाखापर्यंत जाताना दिसेल काही दिवसामध्येच. कारण जवळपास 60 ते 70% हे जे वॉच टाईम आहे ते अनसबस्क्राईब म्हणजे सबस्क्रायबर बघतायत, रेग्युलरली बघतायत, पण तुम्ही सबस्क्राईब केलेला नाही आहे. सो मी पुन्हा एकदा विनंती करेन तुम्हाला की जर सबस्क्राईबचं बटन दाबलं नसेल तर जरूर दाबा. धन्यवाद.